नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी आज दिवाळीचा पहिला दिवस संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्यातर्फे काळी दिवाळी म्हणून हा दिवस आम्ही साजरा करतोय नोन कलेक्टर ऑफिसच्या बाहेर सर्व राज्यात करतोय मागचा उद्देश एवढा आहे की जी मागच्या आठवड्यात पंधरा माग जी अतिवृष्टी झाली पूर आले वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांचे पंचनामे झाले नव्हते त्यांना जी मदत मिळाली ती अतिशय अल्प मिळाली अशा बऱ्याच कारणासाठी हे आज आंदोलन करतोय प्रमुख त्या भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे की पन्नास हजार रुपये पर एकर नुकसान भरपाई मिळावी परत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यात बरीच गावं पंचनाम्यापासूनच वंचित आहे म्हणजे त्यांना मदत मिळणं हा वेगळाच विषय आहे असे बऱ्याच वेगवेगळे प्रत्येक जिल्ह्यातले वेगळे वेगळे विषय घेऊन आम्ही पूर्ण राज्यभर आमचे बे� नेते माननीय शरदचंद्रजी पवार जयंत पाटील साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी साहेब यांच्या सूचनेनुसार सर्व राज्यभर हे आंदोलन चालू आहे निश्चित या आंदोलनाचा फरक इफेक्ट हा निश्चित सरकारवर होईल व सरकार निश्चित मत्तीला पुढेल अशी मी प्रार्थना करतो देवाच्या त्यांना चांगली बुद्धी मिळू